शौर्य,
गाड्या जरा सैल बस.
सगळे एवढे बसले तिथं मूवी बघायला.
अरे काय पूर्ण माझ्या अंगात टाकू नको तर
तुम्हाला ट्रक करायला पाहिजे, ट्रक.
ट्रक बी पुरायची नाही, पुरती. किती कालवा झाला ST मध्ये, तुला कळतं का नाही? अगं मेंटल काय पण फालतू बडबड. एवढा पण करायला नाही की माझं चार माणसं डिस्टर्ब होत.
एवढी लहान वाटायला लागली ना. सगळे कुठे झाले तुम्ही?
पिक्चर बघायला टॉकीज मध्ये. छावा छावा बघायला.
तर आता हे सगळे छाव्या बघायला चाललेत पंढरपूरच्या टॉकीजमध्ये.
अगं ते
आणि मंगळवेढच्या टॉकीजमध्ये तुम्हाला जायला काय झालं होतं?
खूप
तर ऍक्च्युली मंगळवेढच्या टॉकीजमध्ये जाणार होतो, पण तिकडे ते तंबाखू आणि गुटखा खाऊन खूप थुकलेलं आहे, म्हणून आता आम्हाला पंढरपूरला यावं लागतंय. हे बघ, इकडे इकडे त्या आजींचं गाव आहे. मी इथे उतरले होते. तो अभी हम लोग जा रहे हैं छावा देखने के लिए. तो फिलहाल तो हम लोग आगे हैं पंढरपूर.
हाय.
शौर्याचे पंच नाही. शौर्य, कुठे चालला तू?
मी टॉकीज मध्ये चाललोय पंढरपूरच्या.
आणि काय, कशासाठी?
छावा पिक्चर बघायला.
अच्छा, आता हे सगळे चालले आहेत, पण आता छावा मूवी बघितल्यानंतर ह्यांच्या आपण प्रतिक्रिया, हा रिॲक्शन बघूयात.
रिॲक्शन बघायचे, जे खुश आहेत ना ते काय होते बघायचे.
अभि चाललं खरं, पण ते असं कंठ आत्ताच दाटून येतं ते.
ट्रेलर बघूया.
ए, आलं पिक्चर.
अच्छा, ये काम भक्ती.
मेंटल.
तो फायनली आ गए हम लोग टॉकीज. बस बस, thank you, thank you. उतर उतर.
का रे, माझं ऐकत नाही.
जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर आता आम्ही छावा बघायला आलो आहे पंढरपूरमध्ये. सगळ्या मुलांचं प्लॅन होतं छोट्या छोट्या, खूप धावपळ झाली आहे. सो चला, आता ऑलरेडी आम्ही थोडंसं लेट आहे, 5 मिनिट्स. तर जाऊयात आता छावा बघायला. आणि आज एवढी कामं होती ना, सगळं ज्वारी वगैरे भरली आम्ही, काकूंना मदत केली आणि नंतर जेवण बनवलं. आणि आता बसनी आम्ही मंगळवेढ्याच्या बसनी पंढरपूरला आलो आणि आता टॉकीजला आलो. सो चला तर मी फर्स्ट एक्सपिरियन्स घेते पंढरपूरच्या नवीन थिएटरमध्ये. पहिले आम्ही कॉलेजमध्ये पाहिला होता मूवी, साऊथचा मूवी पाहिला होता, आर्या मूवी बघायला आलो होतो आम्ही कॉलेजमध्ये असताना. सो आता बच्चा पार्टी.
चॅनल दाखवू का?
सो अभी तिकीट चेकिंग हो रही है आणि सभी जा रहे हैं. अभी तिकीट चेकिंग हो चुका है आणि सगळ्यात आलो दादा छावाला. आता माहिती नाही की सुरू झाला आहे का नाही, I don't know. So go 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 fast.
अशी काय करते पहिल्यांदा आले
3 3 number.
थंड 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 कुठे माऊ?
वरती बघा.
एंट्री. अरे यार, सुरू झाला movie. Shit, late. Go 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 fast. चला चला. तो अभी इंटरव्ह्यू में काय झालं भक्ती? मी आले होते पंढरपूरमध्ये आणि आरतीला, आणि मला काही माहिती नव्हतं, पण बोलतात ना, आणि आम्ही रडायला लागलो होतो मूवी बघून. गर्जना खूप केली होती ना. खूप भारी मूवी आहे ॲक्च्युली, तुम्ही सगळ्यांनी बघायला पाहिजे ना आरती. बघू, शौर्य रडला माझं मूवी. मग आता शौर्य अभ्यास करणार ना, स्कूलला जाणार ना शौर्य? शौर्य, तर शौर्य, आरू सगळे खूप रडले. बच्चे पार्टी, बच्चे पार्टी सगळे खूप रडले. आता शौर्य रोज स्कूलला जाणार ना? जाणार ना? प्रॉमिस?
रडायचं नसतं.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासाठी केला ना त्यांनी, मग आता आपण पण छान छान अभ्यास करून महाराष्ट्र पुढे नेला पाहिजे ना? हं? तू आजपासून काय प्रॉमिस घेणार सांग? काय करणार शौर्य? अभ्यास करणार ना? बरं, आज शौर्यने सांगितलंय की मी शंभूराजांसाठी अभ्यास करणार आहे ना शौर्य? आणि खूप रडायला लागला होता तो. गुड बॉय आहे ना तू?
शौर्य जास्त रडला.
आरू, श्रावणी, आरूने आता आरू काय करणार आहे? आरू पण आता रडून तोंड धुवून आली. आरू आता काय करणार आहे? शौर्यने सांगितलं की मी स्कूलला जाणार आहे, डेली अभ्यास करणार आहे. आरू?
मी डेली स्कूलला तर जातेच यार.
मग अभ्यास करणार आहे का?
मग आता श्रावणी काय ठरवणार आहे? श्रावणीने काय प्रॉमिस केलंय? काय करणार श्रावणी? शौर्यने सांगितलं की मी खूप अभ्यास करणार आहे. आरो पण सांगते. श्रवण?
मी अभ्यास करून मोठं, जसं संभाजी महाराजांनी त्यांच्या वडिलांचं म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर कोणी जर बोट घेतलं तर असलं म्हणजे हे एवढ्या त्यांनी युद्ध केले, तसे मी माझ्या म्हणजे IAS बनण्यासाठी ज्या परीक्षा लागतात तसं मी आणि मी IAS बनून दाखवेन.
गुड. आणि महाराष्ट्राचं नाव पण करणार ना मग? हां, गुड गुड श्रावणी. तर श्रावणी सांगते कारण आपला महाराष्ट्र सगळ्यांना समजला पाहिजे ना. फायनली आता चाललो आम्ही घरी. लेकरं सगळी रडली. ॲक्च्युली मी पण खूप रडत होते, कंट्रोलच होत नव्हतं कारण ते खूप म्हणजे एवढी अजीब फिलिंग येत होती ना मला तिकडे.
मम्मी आली करायला पाहिजे होतं तुला. मम्मी आली असती तर बरं झालं असतं.
तर फायनली निघालो आता. मुलं खूप रडलेत. मुलं काय, मी पण खूप रडले, कारण छावा वाचलेला आहे, आजीकडून ऐकलेला पण होता लहानपणापासून. हिंमत नव्हती खरं, पण मुलांचा हट्ट होता, म्हणजे मला यायचं होतं, बघायचं होतं, बट सो फायनली बघितला आणि एवढं कंठ असं दाटून येत होतं ना ते सगळं बघताना. म्हणजे शंभूराजांवरती जे अत्याचार झाले ना ते खूप भयानक, की शब्दच नाही आहेत. ते इतकं असं भयानक आहे ना की नाही सांगता येणार. सो नक्की सगळ्यांनी आवर्जून हा मूवी बघा. सगळी मुलं सॅड आहेत कारण सगळ्यांना खूप वाईट वाटलं आहे. सो आता घरी निघालो, आता आम्हाला डायरेक्ट जायचं आहे मंगळवेढ्याला.
जीभ काढलेली त्यांची मला आणि डोळे काढ म्हणजे काढत होते ते मुघलांचे सैनिक होते ना, तेव्हा त्यांना पण रडू येत होतं. तर जर त्यांनी त्या औरंगजेबला मारला असतं तर संभाजी महाराज वाचले असते.
मम्मी म्हणते आज जाऊन या.
आता आम्ही या कॉर्नरला भेळ खायचे, सगळ्यांना भूक लागली आहे. तर आता आम्ही हा कोणता कॉर्नर आहे सर? याचं नाव काय आहे? तर आता आम्ही सरगम चौकामध्ये आहोत आणि इकडून जातो तो रस्ता बस स्टॉप आणि मंदिराकडे आहे, इकडे मुंबईला जातोय. तर आम्ही इथे पंढरपूरची भेळ खातोय,
आनंद भेळ.
आनंद भेळ म्हणून आहे. ॲक्च्युली फर्स्ट टाइम ट्राय केले पण छान झाली होती त्यांची. आता आम्ही कचोरी ऑर्डर करतोय. ॲक्च्युली इकडे आपण जे खातो गुजरात साईडच्या त्या वेगळ्या कचोरी आहेत, बट इकडे आमच्या पंढरपूरमध्ये वेगळ्या असतात ना आपल्या. त्या कशाची बनतात आपल्याकडे?
हा मैदा रवा मिक्स.
मैदा रवाच्या मिक्स असतात आणि त्या खूप छान लागतात. सो आता आपण ते ट्राय करूयात.
आम्हाला द्या खाली बिली कर त्याला.
सो मला आवडलेली आहे कचोरी, खूप छान कचोरी आहे. आता मूवी बघितला आणि घरी चाललोय. मुलांनी भेळ वगैरे खाल्ली. तो गाईज, जय महाराष्ट्र. तर आता आम्ही पंढरपूरच्या बस डेपोमध्ये आलोय. आता आम्हाला मंगळवेढ्याला जायचंय कारण आम्ही मूवी बघायला पंढरपूरमध्ये आलो होतो.
हे आहे पंढरपूरचं बस स्थानक आणि इथे आहे आमचं मंगळवेढ्याचं बस स्टॉप इथे. आणि पायनॅपल ज्यूस पिला तिकडं आणि हे त्याचे क्राऊन घेऊन आता घरी चाललो आहे मस्त पायनॅपलचे, त्याचे रोपं होण्यासाठी. आता बायपासवरून सीधा सब लोग जा रहे घर, म्हणजे आता मळ्यात चाललो आम्ही पिंकूताईच्या. आई जय महाराष्ट्र. तर आता आम्ही पिंकूताईच्या मळ्यात आलो, म्हणजे आम्ही मूव्ही बघितला आणि मग आम्ही बायपासला उतरलो, तिथून आम्ही चालत घरी आलो आता. पण माझे बॅग गावामध्ये आहेत, कारण मी 2 दिवस गावाला होते ना, गावात होते म्हणजे काल सकाळी मी गावात आलो, मग काल तिकडंच रात्री थांबलो होतो. नाशिकच्या काकू वगैरे आलेत आईकडे, पण आता माझे बॅग तिकडे आहेत, तर आता मी बॅग आणायला चाललो आहे गावामध्ये. सो चला तर मग. आणि आज अनायसे म्हणजे आज असं योगायोग आला, मी आणि आरती पण भेटलो आज. आणि काही आयडिया नव्हती ॲक्च्युली, आम्हाला काही आयडिया नव्हती की आम्ही भेटणार आहे आणि लाईक आम्ही भेटलो, खूप मजा आली. म्हणजे मला हेच म्हणायचं की जेव्हा आपली दिलसे हार्ट कनेक्टिव्हिटी असते ना आणि आपली फ्रेंडशिप एकदम प्युअर असते ना, तर आपण भेटतोच. येते येते तिला येते, कॉन्फिडन्स लूज करू नका, येते तिला. ओ.